सर्वांचा आता एकच प्रश्न यायला लागला आहे की भरती कधी होईल? तर मित्रांनो, याचं उत्तर माझ्याकडेच नाही आहे तर कोणाकडेच नसणार आहे याचं उत्तर. त्याच्यामुळे भरती कधीही होऊ शकते, एवढं मात्र खरं आहे की येणारी भरती कधीही होऊ शकते. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणुकासुद्धा जाहीर होतील, त्यानंतरसुद्धा भरती होऊ शकते. म्हणजे डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये तुमचे फॉर्म सुरू होऊ शकतील किंवा पुढच्या महिन्यात सुरू होऊ शकतील. म्हणजे भरतीचा कसलाही अंदाज आपल्याकडे नाही आहे. फक्त आपल्याकडे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे आता तुम्ही अभ्यास करत राहणं किंवा ग्राउंड करत राहणं, हे तुमच्याकडे आता सध्या तात तुमच्याकडे आहे. जर तुम्ही एकदम नवीन असाल, एकदम नवीन सुरुवात केली असेल, तुमच्याकडे ह्या चान्स आहे, तुम्ही याला पॉझिटिव्ह म्हणून घेऊ शकता. तुम्हाला चान्स मिळाला आहे लेखीसाठी. आता पाऊस पडतंय त्यामुळे बघता तुम्ही सगळीकडे पाऊस, खूप पाऊस आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यासाकडे जास्त फोकस करा. अभ्यास तुमचा कव्हर करून घ्या, सिलेबस कंप्लीट करून घ्या, त्यावरून तुमचे प्रश्नपत्रिका सोडवत बसा. जर तुमचा अभ्यास पूर्ण झाला असेल तर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकाचं रिव्हिजन करा. जे तुमचा टॉपिक हार्ड जातो, जो तुमचा टॉपिक टफ आहे किंवा सगळं वाचून झालं तर मग तुम्ही अवांतर वाचन सुरू करू शकता. यातून तुम्हाला फायदाच होणार आहे, यामधून याच्यामधून तुम्हाला नुकसान तर होणार नाही आहे. लक्षात घ्या, भरती कधीही होईल सांगता येत नाही, फक्त तुम्ही तयारीत राहिलं पाहिजे. तयारी सोडून देऊ नका. दिवाळी आली आहे, दसरा आली आहे म्हणून दिवाळी तयारी सोडून देचाल, तसं करू नका. तयारी कंटिन्यू ठेवा, चालू ठेवा. भरती कधीही होऊ शकते, परंतु एवढं लक्षात ठेवा की येत्या तीन ते चार महिन्यामध्ये भरती कधीही निघू शकते. तुम्ही फक्त तयारीत राहा. तर तुम्ही तयारी सुरू आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याचं उत्तर देईल. धन्यवाद.